जसे घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे, अगदी तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा, पूजा, अर्चना करतो त्यालाही तेवढेच महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये कन्यापूजन एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करायचं, नवरात्रीच्या कोणत्या दिवशी कन्यापूजन करावे, कन्यापूजन कोणी करावं, कन्यापूजन करण्यासाठी किती कुमारिकांना बोलवायचं आहे, त्या मुली किती वयाच्या असाव्या, त्या मुलींना कोणत्या भेटवस्तू द्याव्यात, त्यांना कोणते पदार्थ खायला द्यावेत, अशी संपूर्ण माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. नवरात्रीमध्ये देवीची आराधना करत असताना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपण तिची पूजा करत असतो. नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण कन्यापूजन हे एक नवरात्रीचे प्राण असल्याचं समजलं जातं. ज्या ठिकाणी नवरात्रीमध्ये कन्यापूजन केलं जातं त्या ठिकाणी अखंड लक्ष्मी नांदते असं सुद्धा समजलं जातं. सर्वात प्रथम आपण जाणून घेऊया की कन्यापूजन कधी करावे. तर अष्टमी किंवा महानवमीलाच कन्यापूजन केलं जातं. देवी आईला प्रसन्न करण्यासाठी लहान मुलींची पूजा केली जाते. कन्यापूजनासाठी किती वर्षाच्या मुलींना बोलवावं? कन्यापूजनासाठी तुम्ही दोन वर्षापासून ते नऊ वर्षापर्यंतच्या मुलींना बोलवू शकता. म्हणजे त्यांना अजून मासिक धर्म आलेला नाही अशा मुलींना तुम्ही बोलवू शकता. या मुली कुमारिका असतात. या दिवसांमध्ये या कुमारिकांची पूजा केली जाते, कारण त्यांच्यामध्ये देवीचे स्वरूप बघितले जाते. कारण त्या मनाने निर्मळ असतात, सोज्वळ असतात, निर्दोष असतात आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये कन्यापूजनाला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. जर तुम्हाला दोन ते नऊ वर्षापर्यंतच्या मुली मिळाल्या नाहीत तर मग तुम्ही मोठ्या मुलींनाही बोलवू शकता. तर कन्यापूजनासाठी तुम्ही पाच, सात, नऊ, अकरा तर यापैकी तुम्हाला जेवढ्या कन्या तुमच्याकडे मिळतील तेवढ्या कन्यांना तुम्ही या दिवशी कन्यापूजन करण्यासाठी बोलवू शकता. कन्यापूजनासोबतच एक बालक म्हणजे त्याला बटूक असं सुद्धा म्हणतात, तर त्याला सुद्धा बोलवायचं आहे आणि त्यांची सु-, त्याची, त्या बालकाची सुद्धा पूजा या कन्यांसोबत करायची आहे. तर यानंतर आपण पाहूया कन्यापूजन कसं करावं. तर कन्यापूजन करायच्या दिवशी मुली यायच्या आधी सर्व तयारी करून ठेवावी, म्हणजे स्वयंपाक पाणी, जेवणाचं सर्व साहित्य जे काही असेल, तसेच तुम्हाला जे काही त्यांना भेटवस्तू द्यायच्या असतील किंवा तुम्हाला ओटी भरण्याचं जे काही साहित्य असेल तर ते सर्व तुम्ही आधीच तयारी करून ठेवावी, म्हणजे ऐन वेळेस गडबड होणार नाही. तर या दिवशी तुम्हाला कुमारिकांचं आनंदाने स्वागत करायचं आहे, कारण आपण देवीला कुमारिकेच्या स्वरूपात बघत असतो. त्यानंतर मुलींना आसनावरती बसवावं. चौरंग, पाट किंवा खाली काहीतरी चटई किंवा मग सतरंजी अंथरून त्यावरती त्यांना बसवावं. त्यानंतर एक परात किंवा ताट घेऊन त्यामध्ये त्यांचे पाय ठेवून स्वच्छ पाण्याने आपण त्यांचे पाय धुवायचे आहेत आणि पाय धुतल्यानंतर ते आपल्या पदराने पुसावे असं म्हणतात. जर तुमची इच्छा नसेल तर मग तुम्ही एखाद्या रुमालाने सुद्धा पुसू शकता, पण शक्यतो पाय हे पदराने पुसावेत.
कोणत्याही गोष्टी करताना आपण त्या मनापासून कराव्यात. त्यानंतर कुमारिकांच्या पायावरती आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे किंवा मग तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय असा गोल काढायचा आहे, तर मी इथे काढत आहे, तर तसा सुद्धा तुम्ही काढू शकता किंवा मग तुम्ही नुसतं हळदी कुंकू वाहिलं तरी चालतं. कन्यापूजन हे आपल्याला यथाशक्ती करायचं आहे. जेवढी आपली देण्याची इच्छा आहे, जेवढी आपली करण्याची इच्छा आहे तेवढं सगळं करून आपण हे कन्यापूजन करायचं आहे. खरं तर मुलींना देवीचे स्वरूप मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी मुलींना भोजन दिल्यास घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर आता इथे मी व्हिडिओमध्ये जे काही करते ते सगळं तुम्ही करावंच असं नाही, तर आपण आपल्या यथाशक्तीनुसार आपल्या इच्छेनुसार या सर्व गोष्टी करायच्या आहेत. कुमारिकांच्या पायांची पूजा केल्यानंतर आपल्याला त्या कुमारिकेच्या डोक्यावरती एक चुनरी द्यायची आहे. तर लाल रंगाची चुनरी देवीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे शक्यतो मुलींना लाल रंगाचं वस्त्र किंवा तुम्ही ज्या काही भेटवस्तू द्याल तर त्यामध्ये लाल रंगाचा समावेश हा जास्तीत जास्त असावा, यामुळे देवी मातेचा आशीर्वाद प्राप्त होईल. त्यानंतर त्यानंतर कुमारिकांना हळदी कुंकू लावायचं आहे. हळदी कुंकू लावल्यानंतर थोड्या अक्षता तिच्या कपाळावरती लावायच्या आहेत, थोड्या डोक्यावरती टाकायच्या आणि त्यानंतर मुलींना ओवाळायचं. जर तुम्ही नऊ कुमारिका बोलवल्या असतील तर सर्वांना एकदाच ओवाळायचं, असं ओळीनं ओवाळत ओवाळत जायचं, कारण प्रत्येक वेळी एकेकाचं पूजन करत बसला तर खूप उशीर होईल, खूप वेळ होईल. त्यामुळे एकच गोष्ट प्रत्येकीची एकदाच करायची. म्हणजे तुम्ही हळदी कुंकू लावत असाल तर सर्वांनाच, सर्व कुमारिकांना एकदाच हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर तुम्ही ज्या काही भेटवस्तू दिले द्यायच्या असतील तर सर्वांनाच एकदाच भेटवस्तूसुद्धा द्यायच्या आहेत. ह्या ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. त्यानंतर प्रत्येकीला पान सुपारी ही अवश्य द्यावी. बऱ्याच ठिकाणी याला तांबूल विळासुद्धा म्हटलं जातं, तर पान पान आणि सुपारी ही अवश्य द्यावी. त्यानंतर तुम्ही मुलींना जी काही भेटवस्तू देणार असाल तर ती तुम्ही द्यायची आहेत. तुम्ही एखादा रुमाल किंवा नॅप नॅपकिनसुद्धा देऊ शकता. त्यानंतर एक नारळ, एक लाल फूल द्यायचं आहे. आपण ज्या वस्तू मुलींना भेटवस्तू म्हणून आणलेल्या आहेत त्यासुद्धा द्यायच्या आहेत, तर त्या शक्यतो लाल रंगाच्या असाव्या असा आपण प्रयत्न करायचा आहे. आणि ओटीमध्ये नारळ भरताना ते नारळ हे एक परिपूर्ण फळ आहे, हे श्रीफळ मानलं जातं, त्यामुळे हे खूप शुभ आहे. तुम्ही जेवढ्या कुमारिका बोलवल्या असतील तर त्यांना सर्वांना नारळ दिला तरीही चालेल किंवा मग कोणा एका कुमारिकेला दिला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्यांना एक फळ तरी नक्कीच द्यावं. प्रत्येकीला जर तुम्ही केळी आणली असेल तर प्रत्येकीला एक एक केळी नक्की द्यावी किंवा मग तुम्ही इतर कोणती फळं आणली असतील तर ती नक्की देऊ शकता, कारण फळे दान केल्याने तुमचे चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला दहा पटीने मिळते असे म्हणतात. केळी आणि नारळ हे सर्वात शुभ मानले जाते. केळी भगवान विष्णूला प्रिय आहे तर नारळ माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे या दोघांचेही दान द्यावे.
त्याचबरोबर मुलींना भेटवस्तू देताना शक्यतो त्यामध्ये शृंगाराचं साहित्य असावं. त्यामध्ये गजरा त्यापैकी एक आहे. शृंगाराच्या साहित्याचा ज्याच्यामध्ये जो जे समावेश होतो तर त्या वस्तू तुम्ही द्याव्यात किंवा मग शालेय साहित्यापैकी सुद्धा तुम्ही भेटवस्तू देऊ शकता, पण त्याचबरोबर शृंगाराची भेटवस्तूसुद्धा नक्की द्यावी. तर त्यामध्ये तुम्ही क्लिप्स, गंध, रबर बँड, नेल पेंट अशा वस्तू देऊ शकता. लाल रंगाच्या जास्तीत जास्त यामध्ये तुम्ही वापर करावा. मुलींना ज्या ज्या वस्तू आवडतात ना त्या त्या वस्तू तुम्ही दिल्या पाहिजेत. तर हे मुलींना सर्व साहित्य देण्याआधी आपण ते देवी आईला सर्वात प्रथम अर्पण करायचं आहे आणि मग त्यानंतर मग तुम्ही हे साहित्य सर्व मुलींना देऊ शकता. आपण जे मुलींना शृंगाराचं साहित्य देतो तर ते थेट देवी स्वीकारते असं म्हटलं जातं. त्यामुळे शृंगाराचे साहित्य नक्की द्यावं, जसे की नेल पॉलिश, मेहंदीचा कोन असेल, बांगड्या, टिकल्या, क्लिप्स अशा प्रकारचा समावेश असेल असं वाण तुम्ही नक्की द्या. आणि वाण देताना त्याला हळदी कुंकू लावायचं आहे, नारळाला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे, साहित्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि मग ओटीमध्ये द्यायचं आहे. हे सर्व साहित्य दिल्यानंतर आपण मुलींना दक्षिणासुद्धा द्यायची आहे. मग ती तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार अकरा रुपये, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपया तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही मुलींना दक्षिणासुद्धा देऊ शकता. तर कन्यापूजन केल्यावरती बरेच जण मुलींना भोजन देतात, म्हणजेच जेवण देतात. तर तुम्हाला शक्य असेल तर मुलींना जेवण मात्र अवश्य द्यावं, नसेल तर मग तुम्ही खीर वगैरे सुद्धा तुम्ही त्यांना खायला करू शकता किंवा फक्त एखादं फळ जरी दिलं तरी सुद्धा चालू शकतं, दूध साखर देऊ शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही भोजन सुद्धा त्यांना देऊ शकता. भोजन देणार असाल तर त्यांना ताटाभोवती छानशी रांगोळी काढावी, मग त्यांच्या ताटामध्ये भोजन द्यावं. मुलींना भोजन देण्यापूर्वी तुम्ही जे काही पदार्थ बनवले असतील त्याचा नैवेद्य आधी देवी आईला दाखवावा. कन्या भोजनासाठी बऱ्याच ठिकाणी खीरपुरी, चणे, चण्याची भाजी, बटाट्याची भाजी, हलवा अशा प्रकारचं भोजन बनवतात. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे पदार्थ बनवू शकता. तर सर्वात आधी मुलींना थोडं थोडं म्हणजेच एकदम ताट भरून जेवण वाढू नये, कारण त्या लहान असतात, सर्व जेवण त्यांना संपत नाही. तर त्यामुळे थोडीशी चण्याची भाजी म्हणजे थोडं थोडं जेवण तुम्ही देऊ शकता, जेणेकरून ते अन्न वायाला जाणार नाही. नंतर लागलं तर त्यांना अवश्य द्या, मात्र देतानाच थोडे थोडे द्या, कारण बऱ्याच वेळी लहान मुलं जास्त खात नाही, त्यामुळे ते वायाला जातं. मात्र मुलींना प्रसादाच्या स्वरूपात गोड खीर वगैरे तुम्ही जे काही अन्नदान कराल, त्यांना जेवायला बनवाल तर त्यामध्ये तुम्ही गोडाचा एखादा पदार्थ नक्की ठेवा. त्यामध्ये खीर असेल, रव्याची खीर, तांदळाची खीर किंवा शेवयांची खीर अशा प्रकारच्या खीरीमध्ये तुम्ही काही बनवू शकता. तर आपण या सर्व गोष्टी आहेत तर त्या आपल्या इच्छेनुसार यथाशक्ती आपल्याला करायच्या आहेत. तुम्ही एकदम साध्या सोप्या पद्धतीने सुद्धा करू शकता. तुम्हाला हव्या तेवढ्या कुमारिका बोलवू शकता.
त्यानंतर सर्वात शेवटी कुमारिकांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. कन्यापूजनात नवकन्या आणि एक बालक एका बालकाची पूजा करणे फार महत्त्वाचे आहे. तुम्हाला शक्य असेल तर मात्र अवश्य तुम्ही एका बालकाला सुद्धा या पूजनामध्ये म्हणजे नऊ कन्या आणि एक बालक पूजा करायची आहे. तुम्हाला हे शक्य असेल तर मात्र अवश्य करा. तुमच्यासुद्धा घरी दहा वर्षाच्या आतील एखादी कन्या असेल तर तिचीसुद्धा पूजा करायची. पूर्ण विधीनुसार कन्यापूजन केल्यास नवरात्र उत्सवाचे व्रत पूर्ण होते आणि त्याचे फळही तात्काळ मिळते. त्यामुळे तुम्हाला जमेल तसं यथाशक्तीनुसार तुम्ही देखील यावर्षी कन्यापूजन अवश्य करा. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही काही तुमच्या शंका असतील कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.